तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणी उर्सातील मानाच्या फकीरांची रवानगी. श्री संत बाबा महाराज चव्हाण प्रस्थापित दर्गा महान अवलिया हजरत पिराने पीर दस्तगीर साहेब उर्सानिमित्त मंडप चढवणे, खारीक व उदीचा कार्यक्रम, गंध चढवणे, निशाण व गलेफ शर्यत, कवाली असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दर्गा परिसरात करमणुकीचे साधने, लहान मोठे पाळणे, मिठाई, खेळणी, खाद्यपदार्थांचे स्टॉल लक्षवेधी ठरले. शुक्रवारी दिनांक तीन ऑक्टोबर रोजी बेडीचा उरूस, शनिवारी चार ऑक्टोबर रोजी भर उरूस म्हणजे मुख्य दिवशी चव्हाण वारस बाळासाहेब देसाई सरकार घराण्यातर्फे गंध चढवून उरूस साजरा करण्यात आला. तुरबत्तीचे दर्शन घेतले. रविवारी दिनांक पाच ऑक्टोबर रोजी शिळा उरूस झाला. त्यानंतर सोमवारी मानाच्या फकीरांची बिदागी देऊन रवानगी करण्यात आली. उर्सानिमित्त येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी दर्गा परिसरामध्ये चोख पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. भाविकांनी सामाजिक भान ठेवून उरूस शांततेत पार पडला. मानाच्या फकीरांनीही उर्साची परंपरा अखंडित राहावी यासाठी प्रार्थना करावी असं उरूस उत्सव कमिटीचे चेअरमन बाळासाहेब देसाई सरकार यांनी केले. उर्सानिमित्त मानाच्या फकीरांची रवानगी उपस्थित चव्हाण वारस श्रीमंत बाबासाहेब उर्फ रमेश विश्वासराव देसाई सरकार, श्रीमंत बाळासाहेब विश्वासराव देसाई सरकार, श्रीमंत रणजित बाळासाहेब देसाई सरकार, श्रीमंत संग्राम बाळासाहेब देसाई सरकार, श्रीमंत पृथ्वीराज चव्हाण सरकार, विवेक मोकाशी, संजय माने, शरद मळगे, बाळू मोरबाळे, सागर हारेल, सदाशिव डवरी, मच्छिंद्र डवरी, आतिश सुतार, सुजित गायकवाड, गुरु पोवार, प्रभाकर पाटील, जयराम मिरजकर उपस्थित होते.
पर्यंत चांगल्या रीतीनं अगदी शांततेत पार पडला. दस्तगीर बाबांच्या आणि संत बाबांच्या आशीर्वादानं हा उरूस अगदी उत्साहाने आणि शांततेत पार पडला. चव्हाणांचे आपण सर्वजण मानकरी आहात. त्या पंचक्रोशीमध्ये सर्वत्र फक्त घर आपापल्या घरामध्ये आपापल्या कृतीप्रमाणे कंदोरी करतात आणि त्या कंदोरीला आपला मान असतोय. आपण लोक तिथे जाऊन प्रार्थना करून त्याकरता बाबा महाराजांनी आपल्याला चव्हाण वारसांच्या तर्फे आपल्या सर्वांचा पहिल्यांदा धन्यवाद मानतो आम्ही. अशीच सेवा आपण तुमचे वारस देखील पुढे करत राहो आणि या उरसाला जा अजून पाठीमागे डांबाजवळ.
नाही नाही.
दोन मिनिट, एकच मिनटं.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.